आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली घेऊ नका.
संजीव राठोडचं एक गाणं फेमस झालं होतं, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. ते साडीवालं गाणं लईच फेमस झालं होतं. पण 2025 मध्ये लोकांनी बहुतेक हा ट्रेंड, हे गाणं लईच मनावरती घेतलेलं मला वाटायला लागले. ज्याच्या नाकातनं शेंबूड निघत नाही, ज्याला हागलेली गाणं धुयाला येत नाही, ते पण पोरग किंवा पोरगी कोण पण असू दे, गुगल जेमिनीचा वापर करून असलं खतरनाक फोटो तयार करायला लागले जसं काय ह्यो कुठल्या तरी पिक्चरचा हिरो आहे किंवा हिरोईनच आहे. व्हॉट्सअपचा डीपी असू दे, व्हॉट्सअपचा स्टेटस असू दे, इंस्टाग्रामचा डीपी असू दे, इंस्टाग्रामचा स्टेटस स्टोरी असू दे, फेसबुक डीपी, फेसबुक स्टोरी, यूट्यूबचा डीपी, सगळीकडे त्याच्या आईला लाल साडी, पिवळी साडी, निळी साडी, काळी साडी, नुसता साड्यांचा बाजारच घातलाय. या ज्या पोरी आहेत किंवा या महिला आहेत की नाही, ह्या लाल साडी, पिवळी साडी असं फोटो तयार करून स्टोरी लावतात, ते दर्दे गाणं लावतात ते. मला तरी वाटतं हिने आयुष्यात असली लाल साडी, पिवळी साडी घातलेलीच नाही. तर कुणाचं मन दुखवायचा माझा काही उद्देश नाही, पण आपलं तोंड काय हाय, आपल्या तोंडावली माशी उठत नाही. आपला जर फोटो एखाद्या पिक्चरच्या प्रोड्युसरनं बघितला तर तो काय म्हणणार, हिच्या आईला हिलाच उचलूया की पुढच्या पिक्चरमध्ये. आपलं तोंड कसं तरी असं ना हागलेलं तोंडावानी. बरं ते राहू दे, मी माझा स्वतःचा वैयक्तिक एक फोटो गुगल जेमिनीमध्ये अपलोड केला आणि म्हटलं बाबा याला जर असा चांगला बनव, डीपी वगैरे व्हॉट्सअपला इंस्टाला लावायला गावल. तर या गुगल जेमिनीनं काय केलं माहिती आहे का, माझा चांगला साधा भोळा फोटो, त्याच्या गळ्यात चेन घातली सोन्याची, मोठं लॉकेट, हातात सोन्याच्या मोठ्या मोठ्या अंगठ्या. त्याच्या आईला मी एवढा श्रीमंत नाही रे बाबा, मी गरीब आहे. आणि हातात ग्लास दिलाय दारूचा. अरे मी दारू पित नाही रे, कुणीतरी घरातल्यानी माझा जर फोटो बघितला तरी की नाही मला चपलेनं मारतील रे. आणि त्यात राहिला विषय सिंगल पोरांचा. ज्या पोरग्यानं आयुष्यात एखादी पोरगी पटवलेली नाही, एखाद्या पोरगीसोबत तो बोललेला नाही, एखाद्या साधं पोळं पोरगा आहे, त्याचा जर फोटो तुम्ही त्या गुगल जेमिनीवरती अपलोड केला आणि त्याला सांगितलं बाबा ह्याला एक गर्लफ्रेंड जोडून दे, तर हजारो गर्लफ्रेंड त्याच्या कडेला अशा चिकटून मिकटून मिठी मारलेला पप्पी घेत्याला ऑटोमॅटिक येतात.
चूतिया बनाया तुमको.
आता उदाहरण म्हणजे तुम्हाला सांगू, आता इकडे सलमान खान आहे आणि कॅटरीना आहे. जर तुम्ही गुगल जेमिनीला सांगितलं की बाबा सलमान खान आणि कॅटरीनाचं आपल्याला लगीन बघायचं आहे, तर ते डायरेक्ट लगीन लावून देते. हा, समोर भटजी पण बसलेला असणार. आता ह्याच्यापेक्षा पण घाण म्हणजे पुढचा व्हिडिओ हे बघितलं तुम्हाला समजेल की बाबा AIचा वापर केल्यावरती काय काय होऊ शकतं. मी काय म्हणतो की गुगल जेमिनी एवढं जर हुशार आहे तर ये बाबा ॲक्टर आहेत, आपल्या इंडस्ट्रीतले ॲक्टर आहेत किंवा AIला बाबा कळत नाही का, हे ॲक्टर आहेत त्यासनी लहान लहान पोरासारखं करून टाकले. म्हणजे AI मित्रांनो किती पुढे गेलंय, आपली कुठंपर्यंत हाणू शकतंय, आपली कुठंपर्यंत ठोकू शकतंय समजून घ्या. आणि तुमचं आपलं चालू दे, लाल साडी, काळी साडी, पिवळी साडी, हिरवी साडी, त्याच्या आईला ह्यांच्या घरात जेवढ्या साड्या नाहीत की नाही त्याच्या चार पटीने यांनी फोटो बनवल्यात साडीवरती.
मेरे सारे कॉलीग्स पर इस वायरस का असर हो चुका है, मुझे छोड़ के।
मतलब ये वायरस हम पर असर नहीं कर पा रहा है। शायद हमारे खून में ऐसा कुछ है।
आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ जर बघितला तर तुम्ही म्हणणार की बाबा हे AI ने तर पाक शेवटच केलाय. आता हे पण आपल्या इंडस्ट्रीतलं हिरोच आहेत सगळं. त्यासनी साडी घातल्या, कोण दूध काढतोय, कोण धुणं धुतोय, कोण भाकरी थापतोय. त्याच्या आईला म्हणजे काय हाय का नाही माणसाला किंमत? पण मला अभिमान त्या पोरांचा किंवा त्या पोरींचा वाटतोय की जिने अजूनपर्यंत गुगल जेमिनीवर फोटो घातलेला नाही किंवा फोटो बनवून आपल्या स्टोरीला ठेवलेला नाही, डीपीला ठेवलेला नाही. आता कालची गोष्ट सांगतो, घरात नुसता पाय ठेवला तवर आमची बहिणाबाई आली, म्हणली दाद्या ते लाल साडीतला फोटो मला एक करून दे की. केला आणि हिनं डीपी लावला, स्टोरी लावली, हिच्या चार जणी मैत्रिणी, त्याच्या आईला कसा केलास ग, असा केलास ग, तसा केलास ग, मला पण सांग ग. त्याच्या आईला काय हाय का नाही, थोबाड फक्त बदलतंय, साडी एकच. आता यात पर्सनली कुणालाही दुखवायचा माझा हेतू नाही, पण त्याच्या आईला काहीतरी आपल्याला किंमत आहे की का साडी आपल्याला मिळत नाही का काय.
हम गरीब हैं.
आता बाबा हे जेमिनीवरती लाल साडी पिवळी साडी फोटो करायचं कुणी, ज्याचं बाबा 10 लाख 15 लाख 1 लाख सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत, तिन्ही हे करावं. कारण की कोणतरी बाबा आपल्याला बघतंय, चांगलं म्हणतंय, चांगलं कमेंट करतंय. का बाबा आपल्याला चार जण बघत पण नाहीत, काळं कुत्रं विचारत नाही, तरी पण आपण फोटो केलाय आणि लावलाय बाबा. हा,
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
ते म्हणतात का नाही, दाणे टाकून घोडे उडवून घेणे, म्हणजे हे गुगल जेमिनी. जरा कुठंतरी थांबवा रे. आपलं व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणा याला पर्सनली घेऊ नका. बाकी काय नाही, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका आणि लावा. तुम्ही काय सुधारणार नाही मला माहिती आहे. जावा गुगल जेमिनीवर लावा गुलाबी साडी, लाल साडी, काळी साडी, आईचा साडी.
डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा. डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा.